यमदूत झाले तरी वीरूसे टक्कर कशी घेणार, हा रील हिंदीत टाकला होता. मराठीत ऐकायला मजा येते का बघूया. माझ्या एका मित्राची आई वारली. दुष्ट होती अहो मावशी. तरुणपणी मला सुधारायचा वगैरे प्रयत्न करायचा, काहीतरी बोलायच्या. आपल्याला सवय नाही अशी कधी. लहानपणापासून ऐकलं ते फक्त कौतुक. म्हणजे लोक कौतुक करायचे असं नाही, पण कौतुक करायला बोंबलायला लोक कशाला पाहिजेत? स्वतः स्वतःचं करायचं ना. लोक काय आज आहेत उद्या नाहीत, परवा कोण करणार त्यांची? पण आता मावशी मेल्या तर काहीतरी बोलायला पाहिजे ना. पण कुठून जमणार? माझे मित्रमैत्रिणी असे अभेद्य आहेत ना. माझ्या मैत्रिणी तर एखाद्या गेंड्याकडे बघून अय्या हा किती नाजूक आहे वगैरे म्हणतात. मग चॅट जी पी टीवरून कुठून तरी नाजूक भावना गोळा केल्या, मित्राला मेसेज पाठवला, त्याचा फोन आला, माझी आई वारलेलीच नाही आहे, बोल आईशी. मावशी ना बाहेरून फणसासारख्या आणि आतून करवंदाच्या जाळीसारख्या आहे. धर्मेंद्रचा डायलॉग आठवला, मौसी भी तयार बसंती भी तयार. म्हणजे म्हटलं मौसी चूक असेल तरच फटकावतात, बसंती म्हणजे शब्दांचा चापकाचा मार चालू आहे रोज डिसिप्लिन मेंटेन करायला. पण मावशी किती ओरडल्या ना तरी त्यांना मजा आली माझा मेसेज वाचायला. आपल्या आयुष्यातले जे कोणी वरिष्ठ असतात ना, गुरुजन वगैरे, समजा ते गेलेत अशी बातमी आली आणि मग उद्या कळलं की ते गेले नाही आहेत, ते गेलेत हे कळल्यावर आपल्या मनात ज्या भावना आहेत त्यांना हे करूया, त्यांच्याकरता ते करूया, ते आज करून टाका ना, त्यांना पण मजा येईल, तुम्हाला पण खूप मजा येईल. आणि वरिष्ठच असायला पाहिजे तसं काय नाही, कोणा मित्राबरोबरही करता येईल. ते शोलेमधलं कॅरेक्टर आहे ना जयचं, त्याचं आणि त्या राधाचं लग्न लावून द्यायचं यार. ती राधा काय पांढरी साडी घालून दिवे मा मालवते, त्याच्यापेक्षा जयचा हात धरून गल्लीमध्ये घुसून दिवे लावायचे. मग समाज काय म्हणणार, संस्कृती काय म्हणणार? अरे म्हणू दे रे, केवढं छोटंसं लाईफ आहे, एवढा स्ट्रेस आहे, मजा करून टाका, लोकांना भुंकू दे. भुंकण्यावरून आठवलं, हल्ली आपण सिनेमा थिएटरमध्ये नाही बघत, आता कुठेतरी यूट्यूबवर वगैरे प्लॅटफॉर्मवर बघतो. त्याच्यामुळे सांबाने वीरूवर निशाणा लावला हे बघतच नाही, डायरेक्ट बसंतीचा नाच बघायला लागतो, नाच एन्जॉय करतो आणि मग तिच्याच अंगावर ओरडतो, काय बेशरम आहे, कुत्र्यांसमोर नाचते. अरे ती नाईलाज आहे बसंती, तिची मदत करा, इलाज करा, दुसऱ्या डॉक्टरकडे सेकंड ओपिनियनला जाऊ नका. भोजराजाला ना एकदा माहिती हवी होती की आपण मेल्यावर काय वाटेल लोकांना. त्याने वेश बदलून कालिदासाला सांगितलं. कालिदास लगेच म्हणाला, अद्यधारा निराधारा निरालंबा सरस्वती पंडिता खंडिता सारे भोजराजे दिवंगते. मग भोजराजा म्हणाला, अरे मी तर जिवंत आहे. कालिदास लगेच म्हणाला, अद्यधारा सदाधारा सदालंबा सरस्वती पंडिता मंडिता सारे भोजराजे वशंगते. मी पण असं, माझा माझे एक मित्र एक कवी आहेत, त्यांना ते कालिदास आहे असंच म्हणणार आहेत. काही कविता करत असू देत ते, दूर से देखा तो बारिश थी, पास गया तो भीग गया, कालिदास म्हणायचे त्यांना. त्यांनाही मजा, मलाही मजा, ऐकाय नाही काय. DrRaviGodse.